कोणत्याही प्रकारचं वाटण घाटण न बनवता एकदम मस्त अशी चमचमीत झणझणीत वांग्याची रस्सादार भाजी आज मी तुम्हाला बनवून दाखवते. त्यासाठी बघा वांगे मी अशा पद्धतीने चिरून घेतलेत मधून कट मारून, आणि वांगे काळी पडू नयेत यासाठी पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. वांगी चिरली ना लगेचच पाण्यामध्ये घालायची, नाहीतर ती काळी पडतात. तर अशा पद्धतीने बघा काटेदार वांगी घेतली होती आणि त्याचे सगळे काटे आणि थोडंसं देठ कट करून मधून कट मारून मी अशी अख्खी अख्खी वांगी अशी चिरून घेतलेली आहेत. चला तर पटकन आता भाजी बनवायला घेते. कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये साधारण एक पळीभर म्हणजे छोटी पळी तेल घातलेलं आहे आणि तेलाचं प्रमाण पण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. एखाद्याला खूप अशा तेलकट भाज्या आवडतात तर मी कमीत कमी तेलाचाच वापर करून शक्यतो भाज्या बनवते. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये घालायची आहे मोहरी. मोहरी छान अशी तडतडली की जिरे घातले आणि त्यानंतर घातला कढीपत्ता. अगदी कमी वेळामध्ये पटकन होणारी रेसिपी बनवून दाखवते, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. आणि बघा इथे एक प्लेटभर मी चिरलेला कांदा घेतलेला आहे. कांदा शक्य होईल तेवढा बारीकच चिरायचा. वांग्याची भाजी बनवण्याचे बरेचसे वेगवेगळे प्रकार मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत आणि मला खात्री आहे आजची रेसिपीसुद्धा तुम्हाला नक्कीच आवडणार. तर कांदा थोडासा लालसर कलर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत काय करायचं आहे, पातेल्यामध्ये साधारण एक 1.5 ग्लास पाणी इथे मी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि कांदा पण तोपर्यंत जरासा लालसर झाला आहे बघा. तर आता काय करायचं आहे, कढईमध्ये असाच एका साईडला मी कांदा सारलेला आहे आणि इथं बघा थोडंसं तेल दिसत असेल तुम्हाला, त्यामध्ये एक चमचाभर आलं लसूण पेस्ट घालायची. याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे पहा मी एक प्लेटभर चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे. 2 कांदे आणि 2 टोमॅटो चिरून घेतले होते. अजून बरेच असे महत्त्वाचे घटक यामध्ये घालायचे आहेत, त्यामुळे अगोदर टोमॅटो मी सॉफ्ट होईपर्यंत व्यवस्थित परतून घेते. भाजीमध्ये खोबऱ्याचा वगैरे वापर अजिबात केलेला नाही आणि भाजीला तर दाटसरपणा चांगला आला पाहिजे, यासाठी काय केले, अगदी छोटासा चमचा इथे मी बेसनपीठ घातलेला आहे. लक्षात ठेवा, जास्त पण बेसनपिठाचा वापर नाही करायचा. बेसनपीठ घातलं की काही सेकंदाकरता हे अजून एकदा परतून घ्यायचंय. आणि इथे जर तुम्हाला वाटलं की तेल थोडंसं घालावं लागेल तर वरून थोडंसं तेल घाला. व्यवस्थित चांगलं हे परतून झाले. आता यामध्ये थोडेसे सुके मसाले घालायचे. तर सगळ्यात अगोदर मी एक चमचाभर धने पूड घातले, त्यानंतर अर्धा चमचा जिरे पूड घातले.
त्यानंतर इथे घरगुती काळा मसाला अर्धा चमचा घातलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. चांगलं परतून झाल्यानंतर चिरून ठेवलेली वांगी यामध्ये घालायची. एखादा पदार्थ किंवा रेसिपी बनवण्याची पद्धत जर बदलली ना तर नक्कीच त्याची चवसुद्धा बदलते. त्यामुळे वांगी अशी आपण तेलामध्ये चांगली परतून घेतली ना खूप चवदार भाजी होते. लगेचच पाणी घालायची गडबड नाही करायची. चांगली 1-2 मिनिट ही वांगी अशीच या मसाल्यामध्ये तेलामध्ये फोडणीमध्ये परतून घ्यायची. तर बघा वांग्याला असे वरून थोडे थोडेसे असे डाग पडल्यासारखे दिसत आहेत, म्हणजे व्यवस्थित चांगली आपली वांगी परतून झालेली आहेत. गरम करायला जे पाणी ठेवलं होतं ते पाणी यामध्ये घालायचे. माझी आई ना नेहमी पहिल्यापासून सांगते की जेव्हा आपण भाजी बनवत असू ना त्यामध्ये थोडंसं कोमट करून किंवा गरम करून पाणी घालायचं. थंड पाणी जर घातलं तर त्याची चव जाते आणि गरम पाण्यामुळे भाजी पटकन शिजते सुद्धा. यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि त्यानंतर मग थोडंसं शेंगदाण्याचं कूट, म्हणजे हे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट आहे. आता जरी भाजी पातळ दिसत असली तरी शिजल्यानंतर खूप चांगला याला दाटसरपणा येतो आणि मी रस्सादार भाजी बनवते त्यामुळे थोडंसं पाणी जरा जास्त घातलेलं आहे. यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती एक 5 मिनटं असंच ठेवायचं आहे. यावरचं झाकण काढल्या काढल्या एवढा छान असा घमघमाट सुटलाय ना भाजीचा, असं वाटतं की कधी खायला घेते. मस्त चमचमीत झाल्यासारखी दिसते आणि तेल किती कमी वापरलं होतं तरीसुद्धा भाजीवरती तरी बघा किती आली आणि रंगसुद्धा अगदी सुरेख आलेला आहे. तर आता वांगं शिजले का नाही व्यवस्थित, तर मस्त शिजलेलं आहे वांगं बघा. तर आता गॅस मी बंद करते आणि गॅस बंद केल्यानंतर थोडा वेळ ही भाजी अशीच ठेवायची, यावरती झाकण नाही ठेवायचं, म्हणजे अजून छान अशी तरी यावरती येते. तर बघा एक 5 मिनिटानंतर भाजीवरती कशी तरी आली. बऱ्याच वेळेला आपल्याला कामाची खूप घाई गडबड असते आणि अशा वेळेला पटकन झटपट भाजी कशी बनवायची हे आपण पाहत असतो. तर याला बघा लसूण खोबऱ्याचं वाटण किंवा मसाल्याचं वगैरे वाटण, कोणत्याही प्रकारचं वाटण मी केलं नाही तरीसुद्धा भाजी किती छान अशी दाटसर झाली आणि चवीला म्हणाल ना तर एवढी अप्रतिम लागते. मग तुम्ही ती चपातीसोबत किंवा भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर कशासोबतही खाऊ शकता, मस्त लागते. वरून थोडीशी कच्ची कोथिंबीर घातली, साईडला थोडासा चिरलेला कांदा घेतला आणि वांग्याची भाजी म्हटलं तर लिंबू हे पाहिजेच. आणि यासोबत खाण्यासाठी मी बनवलेले आहेत मस्त अशा गरमागरम बाजरीच्या भाकरी आणि चपाती. कशी वाटली आजची रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.